चला तर मंडळी, फायनली कोकणातली सगळ्यात महागडी सध्याची वस्तू डिश आता रेडी झालेली आहे.
डिश.
आपण मस्त ट्राय करूया. पप्पा आत्ता दिलेत भाड्यावर ना, बोलले आपले Subscriber इल्लेले आपणाक भेटाक आणि त्याने आपल्यासाठी काहीतरी gift आणलेला. आता आपण आपण अनबॉक्स करूया मस्त, कारण बाबू घेऊक वेळ आहे, बाबू अजून येऊक नाही हा. अजून जेवूक नाही. आम्ही 10 वाजता दिलेले असत. हे बघा. आई, उघड या. हे बघा, हे अशा प्रकारचा बॉक्स होतो. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, ह्या वाक्य जवळपास तुम्ही 3 दिवसानंतर ऐकताय आणि बरेच कमेंट येत होते की ब्लॉग कसे घेऊक नाही, ब्लॉग कसे घेऊक नाही. तर वेगळा असा काही कारण नाही होता, टाईमच मिळाला नाही, त्याच्यामुळे ब्लॉग करूक वेळ मिळाला नाही कामामुळे. तर आज आमच्या गावात चालू होते क्रिकेटचे मॅचेस आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जबरदस्त. तर मॅचमध्ये आपण काहीतरी मिळालेलं आहे, आपण तुमका दाखवते. पहिलं तर दात दाखवते. या वर्षातली पहिली ट्रॉफी असा जी घरात दिलेली असा. आणि मंडळी, हे अशा प्रकारे आहे बघा, सामनावीर मिळाला एका मॅचमध्ये आणि आम्ही सेमीफायनलला हरलो. हे बघा आई.
मोठा कौतुक.
सेमी हरलो, तर हरलेला तर वाईट वाटला. आणि ही पहिलीच ट्रॉफी आहे यंदाची जी की
यंदा अजून त्याच्यात काही भर पडाक नाही होती.
ही पहिलीच आहे.
पहिलीच आहे.
बघूया आता सुरुवात कशी ही अशी झाली आहे, बाकीचा बघूया. मॅन ऑफ the match मिळाला एका मॅचमध्ये, सो विषय हा. आणि आई काहीतरी सोलतात, आपण तुमका सांगतोय. तर मंडळी, जसं की सेमीफायनलला हरलो, तर उद्या आमची मॅच होतली या तिसऱ्या आणि चौथ्या प्राईजसाठी. तर बघूया दुसरी सेमीफायनलला जी कोण टीम हरतली आहे त्यांच्यासोबत आमची होतली. त्याच्यानंतर आम्ही जर जिंकलो तर आमका थर्ड प्राईज मिळतला, हरलो तर चौथा. तर की उद्या डिसाईड होताला. आणि आज आमच्या घरात जबरदस्त कोकणातली एक सुंदर पदार्थ, गोष्ट नाही, सुंदर पदार्थ आमच्या घरात आज बनतलो, जो की सगळ्यांचो फेवरेट असा. तुमच्याकडे त्याका काय म्हणतात त्या तुम्ही नंतर कमेंट करून सांगा. त्याच्या अगोदर तुमका दाखवते आई काय करता. आई काहीतरी सोलता, काय सोलता आई?
गेल्या वर्षी आम्ही भाजी केलेली.
हा.
हे बघा, काजीचे गर भिजत घालून ठेवले असे.
हे बघा. फका असत म्हणजे ओले काजूगर, फका नाही, फकाचे गर.
ओले गर. फकाचे गर आहेत. तर आज आपण करतो मोलो.
मोवलो करूचो आज आणि मोवलो कसो जाता तो बघूया. आणि आज आपण टेस्ट करतलो मस्त मोवलो. तोपर्यंत आपण असं टेस्ट करूया या.
असे गरम पाण्यात भिजत घातले काय पटकन सोलतात.
जबरदस्त. तर म्हणजे आमचे काय काजी नाही आहेत, पण हे विकत आणलेले असत, खाऊची इच्छा झाली त्याच्यामुळे.
इकत आणले. सगळ्यांना माहिती असतं ते.
मस्तच लागतात गे.
आणि बऱ्याच लोकांनी केले नाही असतले. आता कसं पहिले काजूचे गर इले, ओले गर इले, काय सगळ्यात आधी उसळ.
उसळ, मोवलो.
गेल्या वर्षी आपण उसळ केली पहिली ना.
मोहलो म्हणतात की मोवलो?
मोलो.
मोहलो.
नाही, मोलो व वाटता व.
म घ मो का म म घ.
हा मोलो. म मोलो.
म घ जोडलेला असता का?
हा मोलो.
मो मोहलो. हा, तर पहिला आमका सगळं सोलून घेऊ हे घर, त्याच्यानंतर मग आतमध्ये करूक जाऊया.
हम्म. भिजत घातले ना असे पटापट सोलान येतात, नाही तर साला सगळे चिकटान राहतात.
थोडे बघा, ओ शांत झोपलेला.
झोपला म्हणजे बाहेर पळाचा फळाक गावना नाही, दार बंद ठेवायचा लागतं.
फळाक न दिल्यामुळे, दरवाजा बंद असल्यामुळे तो थंयसर असा.
ह्याच्यामुळे बनी काही घरात राहावाचा लागता. बनीचा दरवाजावर बसणं बंद झाला.
मनी आता आणि मंडळी या मोहल्यासाठी आपण आता थोडी वाट बघू, कारण या सोलून झाला काय मस्त.
हम्म.
तर बघूया कसं बनता आणि मस्त मजा येते टेस्ट करतो.
सोलून घे.
काजूगर पहिलं तोंडात टाकले यंदाच्या वर्षातलो. तुम्ही केलात काय नाही, तुमच्याकडे फका लागाक चालू झाली झाली असते नाही खय खय?
लागले काजी.
आमच्याकडे पण लागले ना असे नॉर्मल काजूंवर, गावठी काजूंवर
हम्म. गावठी दिसत नाही.
नाही ना अजून तरी प्रॉपर दिसाक नाही.
कलमांचे कलमांचे दिसले.
हां, कलमांचे दिसले. बाजारात आंबे सुद्धा इल्लेले आहेत, पण सध्या मरणाचे महाग असत.
काजीचे घर पण 350 रुपये 100.
हां, हे म्हणजे एक घर असत ते 350 रुपयाक 100 मिळालेले असत आमका, जे की विकत आणलेले असत. आमचे काजी आहेत पण गावठी काजी आहेत, जे की लेट लागतात, त्याच्यानंतर आमका मिळतले.
तोच रेट आहे.
तोपर्यंत खावची इच्छा आता झाली. ते घर बघल्यामुळे बाजारात खावची इच्छा झाली, म्हटला इच्छा झाली का खायचं आपण मस्तपैकी.
जीवाचे हाल नाही.
ट्रॉफी बघून आधी खुश झाले, खूप धावाचा लागला याच्यासाठी. एक मंडळी माका मिळाली, आमच्या टीममधल्या अर्जुनला एक मिळाली, आमच्या टीमचो ओनर दादा त्याका सुद्धा एक मिळाली. प्रत्येक मॅचला सामनावीर मिळतात.
ते तीन इले तुमच्या टीमीत.
आणि मंडळी फर्स्ट प्राईज आणि सेकंड प्राईजची एकदम मोठे ट्रॉफी होते, मिस झाली आमका, बॅड लक.
पुढच्या टायमाला.
पुढच्या टायमा प्रयत्न करत राहायचे, काय पण असा नाही, लगेच नाही मिळाला तरी नंतर मिळताला.
बाकडं मोठं करूच लागतं.
बापडा आमचा तर तसं भरत दिलो आहे बघा ट्रॉफीने आमच्या, हे बघा, तेही एक वाढली.
भरलो हा. पहिलीच.
येस. आणि अजून एक लीग असा तिकडे बाबू आत्ता गेलेलो, जस्ट ऑप्शन चालू असा, ओरमचे क्रिकेट स्पर्धा असत तिकडे आमचो संघ तर प्लेअर मागूच्यासाठी ऑप्शन चालू आहे, तिकडे गेलेत. बघूया कोण कोण आपल्या टीममध्ये प्लेअर येतात आपण आज कळताला. आमची म्हणजे टीम असा ती गावाच्या नावावरती आमच्या खेळता मस्त, म्हणजे देवाच्या नावावरती.
लिंगेश्वर मुळदे. खूप बरं वाटतं. आमचा संघ पहिल्यापासून चालू आहे. जवळजवळ आम्ही नववीत असल्यापासून आम्ही संघ चालू केलो तिघांनी मिळून, तीन मित्रांनी. तो आज संघ अजूनपर्यंत कंटिन्यू चालू होता, एक बरं वाटतं नाही.
हा.
माझे दोन मित्र ते तर कामानिमित्त बाहेर असत, मी असे त्यांच्यातलो तिसरो. आणि आता बाकी मग बरोबरचे पोरगे नवीन असत आणि बरं वाटतं.
नवीन सगळे जोडले.
म्हणजे पहिल्यापासून चालू केलेला संघ बंद होऊ नाही, तो कंटिन्यू चालू आहे गावाच्या नावावरती. आणि खेळा कसा मस्त वाटतं. काही गेल्यानंतर मुळद्याची टीम येली, मुळदे गावचे खेळाडू, गावाचं नाव वर येता आणि या नाव असाच कायम राहू.
मेन म्हणजे आपल्या गावाचं नाव येतं.
त्याला पुढे आम्ही नाही खेळलो तर आम्ही टीम घेऊचो प्रयत्न करतलो. मित्राचा आणि माझा ठरलेला असा, म्हणजे आमचा संघ बघूक मिळतलो. काय तोच खेळाक का शक्य होत नाही.
हम्म.
नवीन नवीन खेळाडू जसे तयार जातले तसं मस्त पुढे पुढे तच नंतर नंतर यंग पोरगीच खेळतले मंडळी, तसं विषय
आता नवीन पोरग्यांका खेळायला देऊ आहे ना. आणि एकदा कामाक गेले, शाळेत असं खेळतात, कामाक गेले का मग काय.
हो तच. मी पण म्हणजे गोव्याक जेव्हा कामाक गेले तेव्हा 2 वर्ष तर मी लांबच होते, काय खेळाक म्हाका योग मिळाला नाही. पण आता जसं इले म्हाका परत आता खेळाक मिळता मध्ये मध्ये, त्या एक बरं वाटता. काम करून खेळाक पण मिळता मस्त. ठेवूया आपली ट्रॉफी तोपर्यंत घर पण सोलून जाते आईचे. मग डायरेक्ट आपण कशी बनवता तर बघूया.
आपल्या काजूचे घरे सगळे असे सोलून झालेत, हे बघा. आणि गूळ नाही, म्हणजे पाणी उकळून त्याच्यात टाकलंय असं केलं मी, उकळून घेऊ का नाही, आणि गरम पाणी टाकलं कलर पण बदलता.
बॉईल करून घेतलेले होते मग की असे? हां, फका असल्यामुळे ते काय करूची गरज नाही.
हा नाही, डीक जातं त्यांचं, असं टाकलं ना का डीक जातं. आणि आपलं गूळ, गूळ खोबरं आणि वेलची. तर आता भांडा ठेवलंय, आता काय करूया, गूळ टाकूया. गूळ विरघळून घेऊया. अंदाजान गूळ टाकते, सगळ्या नको टाकू.
विरघळून घेऊया.
वाईच पाणी टाकते चमचभर, किती गूळ विरघळा.
गुळ मंडळी बघू शकता आपला विरघळालेला असा.
आणि याच्यात हे गर टाकूया. तर हे आपण गुळा शिजवून घेऊया. ह्याच्यावर ठेवते झाकणं व्हायचं, ह्याच्यावर झाकणं ठेवूया आणि शिजवून घेऊया व्हायचं
स्लो. ही रेसिपी मंडळी सगळ्यांनी ट्राय केलेली असतली.
सगळ्यांनी बऱ्यापैकी.
येस, आमच्याकडे मोहलो म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात त्या काय माहिती नाही आता, तर कमेंट करून सांगा. मग डिश आपण टेस्ट करू शकतो. हे बघा अशी प्रोसेस असा इकडे.
हळदी कुंकवाचा गुळ कामा गेला.
हा, या गुळ मंडळी हळदी कुंकाक दिलेला होता. अजून अजून
हळदी कुंकवाक यंदा 3-4 तरी ढेपी गावले.
चाय सुद्धा मस्त लागतं गुळाची, पण कोरी दुधापेक्षा कोरी बरी लागता ना.
गुळाची चाय कोरीच बरी लागतं, दुधाची चाय इतकी बरी लागणार.
आता काय?
आता ह्या टाकूया, एलची टाकूया.
ओके.
गुळ थोडासा रवला. एलची कोणाक आवडता कोणाक नाही आवडणार. किंवा घरात असली नसली तरी तसं काय नाही, एलची टाकूकच होई असं काय नाही, टाकली तर वास येतात, बाकी काय.
मस्त सुंदर सुगंध येता.
हो, आणि हा सुगंध
खोबरा
खोबरा झाला ढवळला. चला आपलं मोहलो तयार झालं.
झटपट एकदम क्विक, लगेच लगेच रेडी झालो मंडळी. आणि आता आपण टेस्ट करून बघूया.
थंड जाऊ आहे ना,
थंड जाऊन दे तर नाही तर खाऊक काय जमाता नाही.
तोंड भातला.
आपल्यातून सुगंध येतात जबरदस्त. वेलची पावडरमुळे अजून जबरदस्त. वेलची पूड पावडर.
एलचीची बोंडा हाडून झेजरली ना.
थंड जाऊ देऊया. थंड झाल्याशिवाय काय टेस्ट करू शकणार नाही.
झालं ते गॅस बंद करूया. काय झालं, चल
होय, कर कर. नंतर मंडळी फायनली कोकणातली सगळ्यात महागडी सध्याची वस्तू डिश आता रेडी झालेली आहे.
डिश.
आपण मस्त ट्राय करूया. पप्पा आत्ता गेलेत भाड्यावर ना.
पप्पा खाऊ नाही गेलं.
पप्पा आज खावण्याक गेलेले. कसं वाटलं पप्पा खावण्याक?
मस्त वाटलं.
गर्दी कशी असता?
खूप असतं गर्दी.
तुफान गर्दी कायाकिंगसाठी.
आणि आता मस्त पर्यटकांका सोय झालेली आहे ना,
मस्त तर
समुद्र मस्त. मी जाऊ नाही आम्ही गाडी
जबरदस्त.
बीच एकदम भारी आहे, स्वच्छ आणि लहान असला तरी स्वच्छ.
पण मस्त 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 सुंदर आहे.
आपलो मोलो रेडी.
फिरण्याच्या लायक हा म्हणजे.
पप्पा फिरा गेलेल्यांकाच घेऊन गेलेले भाडा.
दिया जे की आपले Subscriber मुंबईसून येलेत.
Subscriber असत. आपल्यासाठी gift पण इल्लेला असा, पण तो आम्ही अनबॉक्स अजून करूक नाही. कदाचित उद्याच्या ब्लॉगमध्ये करू किंवा थोड्या वेळाने होऊ शकता किंवा उद्याच्या.
थोड्या वेळानं, थोड्या वेळानच करूया. दिया तू जास्त गोड खातल धर तर.
सो ह्यो बघा आपला पदार्थ.
तू खातलो जास्त गोड
ऐक का
ते काय विचारता
काय जास्त गोड खाणार नाही ना.
बाबू नाही म्हणजे योगा अजून बाबू येतो थोड्या.
ह्यो काय म्हणतो तुका हे आता
हो काय असा
पप्पा खाऊन बघा.
कशी याचो घर मस्त होत ना?
घर तो मस्तच चवी आहे.
घर महागत पण घराक चव हा.
हे दिल्या.
350 वाटतं, 100.
हेंका आता वय होते ते म्हणलं जावा आतमध्ये बाजारात मिळतले म्हणलं 350 रुपये आकडा मी विचारून नाही जाऊ द्या.
हो.
पण घर घर भारी.
मस्त ना?
घर चवीचं.
जबरदस्त.
आपण हे मंडळी ट्राय करूया.
या.
या या. जबरदस्त. ही रेसिपी मंडळी नक्की ट्राय करा. जर कधी करूक नसशात तर नक्कीच करा. तुमच्याकडे जर
पण या काय माहिती हा, व्यापारी ना 50 शिकलत नाही, 50 शिकतीत ना तर कोणाही नेऊन खात. 150 रुपयाचे 50 ना 350चे 100 घेण्यापेक्षा 150 175चे 50 नेऊन करून खाऊ बरे ना.
हे ती आई ना, तुझ्याकडे जर समजा अशी फकाचे घर नसले तर तू जे काजूगर गावतात ते सुद्धा बॉईल करून त्यांचे करू शकतो,
हा ते.
करू शकतो.
उकडू होय. मंडळी आपली डिश तर टेस्ट करून झाली आणि अतिशय अप्रतिम. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघू शकता. आणि ओले काजूगर जसं की आपण बोललो मगाशी, ते जर मिळत नसतील तर तुम्ही असे विकत घेतलेले आपण काजूगर असतात ते पण बॉईल करून तुम्ही करू शकताय आणि त्याची पण टेस्ट तुम्ही घेऊ शकता, एकदम मस्त लागते. पण हे जे असत काजूवरचे फकांचे गर म्हणजे ओले काजूगर, ते तर खतरनाक लागतात. त्याची जर तुमका बनवूक मिळाली तर एक नंबरच. जसं की आमच्या कुडात आता 100 गर 350 रुपये, 350 रुपयाक भेटले. आणि जसं की बोलले आपले Subscriber इल्लेले आपणाक भेटाक आणि तिने आपल्यासाठी काहीतरी gift आणलेला, आता आपण अनबॉक्स करूया मस्त. कारण बाबू घेऊक वेळ आहे, बाबू अजून येऊक नाही, अजून जेवूक नाही, आम्ही 10 वाजू दिलेले असत. हे बघा आई, उघड या. ओके, हे बघा, हे अशा प्रकारचा बॉक्स होतो, म्हणजे बॉक्स होतो नाही, बॉक्स असा जो की आपण आईकडे देऊया आणि आईक सांगूया मस्त अनबॉक्सिंग करू. म्हणजे तुमका वरती लोगो दिसत असतो, बघू शकताय, अंकित शॉपिंग प्लॅनेट. आणि आतमध्ये तुमका एवढ्यात बघून थोडाफार कळाला असताना तरी पण मी ओपन करून दाखवते आणि आतमध्ये काहीतरी असं आपण वाचूया, सगळी माहिती तुमका देते.
हे बघ.
ओके, असंच असा. हे बघा, To dear Omkar, congratulations on reaching to 100K subscribers, many many नाही many more success to you, regards Ankit shopping planet. Thank you very much. तर आता आतमध्ये काय असतात आता तुमका दाखवते.
बघून तर भारी वाटतं.
आतमध्ये असे ज्वेलरीज असतात, तुम्ही बघू शकताय.
हे बघा.
आणि खाली म्हणजे एक ना इंस्टाग्रामची मी ID पण मेन्शन करते.
कोणाक मागवचे असले तर
ज्वेलरी बाय अंकी, तिकडे तुम्ही DM करू शकताय. आणि अशा प्रकारचे ज्वेलरीज एकदम मस्त सुंदर दिसतात पण एकदम भारी बघू शकताय.
हे बघ गळ्यातलं.
हे बघा.
मस्त वाटतं ना.
हे बघा, बघू शकताय. अशा प्रकारची ज्वेलरीज तुम्ही ऑर्डर करू शकताय. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे कानातले. आईची आता सोय झालेली आहे मस्त, आई खुश.
हे बघ, ह्या आणि ह्या वाटतं सारखे, ह्याच्यावरती ह्या वाटतं, त्याच्यावरती काय.
अशा प्रकारे मंडळी gift आपला अनबॉक्सिंग करून झालेला असा. आणि बाकी ज्वेलरीज बघितला, तुमका जर मागवचे असले तर तुम्ही कार्ड आपण दाखवलं त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर दिसता किंवा इन्स्टावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि आतमध्ये मस्त आपल्यासाठी शुभेच्छा होते आणि giftसाठी सुद्धा परत एकदा मनापासून आभार. आणि बाकी बघा, ही आई काय आता घालून फिरता, आई काय आता थायरर नाही, एकदम गळ्याबरोबर. साडीशिवाय बरं दिसत नाही आता.
साडीवर बरी दिसते.
साडी असते हा.
उद्या लग्नाक जाऊचं ना.
उद्या हा आईचा जमलाच मंडळी, उद्या आई चालली लग्नाक आणि आम्ही मॅचला जातो खाली जसं की ठरलेलं.
आणि उद्या वरुशी जातलो लग्न.
उद्या.
हा, इच्छापूर्ती मंगल कार्यालय.
हा.
मैत्रिणीच्या चेडवाचं लगीन आहे.
म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय त्याच दिवशी. तर म्हणजे आता काय नाही, आता आपण बाबूची वाट बघतो. 10 वाजून गेलेले असताना भूक लागलेली असा, तर आता जेवतलो थोड्या वेळानंतर. तर आता करतोय मस्त आजचो ब्लॉग इकडेच एंड. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.